नियम आहे की कुठल्याही पोटाऱ्याने काम सांगितलं की ते करायचं आणि त्यांच्या हस्तकामार्फत आलं की ते करायचं मग मी त्यांना विचारलं थांबा तहसीलदार साहेब दोन मिनिट विकास भोसले नावाचा बेंबळ्याचा त्यांचा एक एजंट आहे तर त्या एजंटला मी बोलवून घेतलं त्या एजंटला बोलवल्यानंतर तहसीलदार साहेबाला त्यांनी सांगितलं आबा एक दिवशी मला चार वाजता येतो म्हणले मी मग पाच सहा वाजेपर्यंत वाट बघितली आणि मी निघून गेलो हे रात्री अकरा वाजेपर्यंत मला फोन करत होते त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणताय हे चुकीचं आहे चुकीचं असू शकेल मग जर तो माणूस आणि त्यांनी सरळ सांगितलं की तशशेदारांना पैसे द्यायचे मग जर हा माणूस दीड लाख रुपयाला काम करू शकत होता जसं तुम्ही परवा खरेदी खताचं सांगितलं जर हा माणूस दीड लाख रुपये घेऊन काम करू शकत होता मग आता तो का, का काम करून मग कशाला सोलापूरला पाठवावं लागतं एक मिनिट त्यामुळे ह्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी किमान पाच वेळा त्यांना फोन केला ती पोरग माझ्याकडे रडत यायचं त्यांची मुलगी बारावीला काहीतरी शाळेत चारी तिला वळडून जावं लागायचं पण केवळ पुढारी मग कुठल्याही पक्षाचा असो त्याने सांगितले की हा बाबा काही काम करत नाही साहेब रस्त्याच्या विषयामध्ये हो जवळदारा माईक रस्त्याच्या विषयामध्ये सर साहेबांनी जर तारीख दिली तर आम्ही आमचं सर्व जागेवर पाठवू शकतो साहेबांनी तारीख दिली तर ता त्या दिवशी आम्ही आपलं ऐका ना त्यांनी उद्या तुम्हाला पत्र दिलं तर एकोणीस तारखेला सुट्टी वीस तारखेला मोजणार का हे सर रस्त्याच्या संदर्भामध्ये दोन तीन विषय असतात जर जागेवरचा रस्ता म्हणजे नकाशावरती रस्ता असेल तर त्याच दिवशी आपण ऐका ना म्हणूनच आढळलाय रस्त्याच्या हाती दाखवून देऊ मग आम्ही ऐका ना रस्ता आहे म्हणूनच अडवलाय ना हो मग आता रस्ता फक्त मोजला तर त्याच्यावरचा विषय समजून जातोय सरकारी रस्ता आहे सरकार पत्र देतोय तुम्ही सरकार आहे मोजायला अडचण आहे का आणि एक पर्टिक्युलर विषय बोलतोय आपण तेवढ्या पुरता त्यांनी जर तारीख दिली तर जागेवर आपण त्याच दिवशी अहो साहेब आता स्पष्ट बोलतोय उद्या त्यांनी तुम्हाला पत्र दिलं एकोणीसला ला सुट्टी आहे वीस तारखेला मोजणार का हो नाही रस्ता कुठल्या प्रकारचा त्याच्यामध्ये सर मग आजूबाजूचे तुम्हाला काय घेणे मुजनी करा ना साहेब आपण पर्टिक्युलर बोलतोय ना मला पण आवाज चढवून बोलता येईल पुन्हा कारण नसताना तुमचं नुकसान का करताय मी तुम्हाला चांगल्या शब्दात बोलतोय राह तुम्हाला समजलं असं सांगतोय सर दोन गटाच्या आतला जर रस्ता असेल तर दोन चा, चा, दोन मी दोन करून घेतो दोन गटामधला जो पानधन रस्ता असेल नकाशावरचा तर ते दोन्ही गटाचे हद्द हा, दो फिक्स करून आपल्याला विषय आहे सरकारचा रस्ता आहे पाधन रस्ता पाधन रस्त्याचा जी आर आहे तहसीलदारांनी पत्र दिले की तुम्ही तात्काळ मोजून द्यायचा आहे त्यात काय अडचण आहे का ठीक आहे मग मोजून द्यायला अडचण काय तुमची आबा पत्र देतो आज मी आज पत्र देतो साहेब तुम्ही ऐका त्यांनी पत्र दिल्यावर तुम्ही मोजून द्यायला अडचण आहे का नाही अडचण नाही वीस तारखेला मोजून देणार का देतो, देतो ना सर येणार तारीख देतो सर काय मोजणीची तारीख देऊन आव तुम्ही देणार आहे कोण येणार आहे तारीख द्यायला स्पष्ट बोला ना काय अडचण आहे तुमची सांगा त्यांच्याकडनं पैसे घ्यायचेत काय पाहिजे काय पाहिजे सांगा ना तुम्हाला अहो स्पष्ट विचारतो स्पष्ट बोला ना तुम्ही सर सगळे आजूबाजूच्या नोटीस द्यावं लागेल काय जवळ जाणार माहित नोटीस काढावं लागेल सर त्यांच्या अहो नोटीस ऐका त्यांना मी तुम्हाला आता त्यासाठी सांगितलं त्यांनी पत्र देत आहेत तुम्ही तीन दिवसाची नोटीस द्या ना काय अडचण आहे ठीक आहे अडचण आहे का नाही मग आता तुमच्या नियमात बोलतोय ना मी तुम्हाला नियम मोडा म्हणलोय का एकतर ठीके अडचण काय आहे वीस तारखेला मोजणार कन्फर्म बघा बरं का नाही तुमचा प्रस्ताव पाठव ना सस्पेन्शनचा परत नाही म्हणणार वीस तारखेला जर असताना मोजला तर मी तुमचा प्रस्ताव पर्टिक्युलर माझ्या पत्रावर घेणार आणि तुमच्यावर तर हक्कभंग पण आणणार परत नाही सांगितलं म्हण चाल आत्ताच सांगा तुम्ही जी आहे ती क्लिअर करा आबा मोजणी कधी यायची तेव्हा येऊ द्या म्हणतो त्यांना अधिकार आहे का अडवायचा स्वरूपाचा तहसीलदारांनी देऊ द्या नसतात हो तीन दिवसाचाच विषय ना एवढे दिवस झालं चाललंय विषय साहेब वीस तारखेला मोजून द्या साहेब तुम्ही आज पत्र द्या त्यांना त्यांचा मार्गी लावा विषय पुढचा विषय की तुम्ही पुढाऱ्याकडे गेला आणि तहसीलदार साहेब असा माणूस आहे काही बोला सहनच करून घेणार पण करायचं तेच करणार मग त्यांनी सांगितलं की तहसीलदार साहेबांचा असा नियम आहे की कुठल्याही पुढाऱ्याने काम सांगितलं की ते करायचं आणि त्यांच्या हस्तकामार्फत आलं की ते करायचं मग मी त्यांना विचारलं थांबा तहसीलदार साहेब दोन मिनिट विकास भोसले नावाचा बेंबळ्याचा त्यांचा एक एजंट आहे तर त्या एजंटला मी बोलवून घेतलं त्या एजंटला बोलवल्यानंतर तहसीलदार साहेबाला त्यांनी सांगितलं आबा एक दिवशी मला चार वाजता येतो म्हणले मी मग पाच सहा वाजेपर्यंत वाट बघितली आणि मी निघून गेलो हे रात्री अकरा वाजेपर्यंत मला फोन करत होते सुद्धा मी त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणताय हे चुकीचं आहे चुकीचं असू शकेल मग जर तो माणूस आणि त्यांनी सरळ सांगितलं की तहशेदारांना पैसे द्यायचे माणूस दीड लाख रुपयाला काम करू शकत होता जसं तुम्ही परवा खरेदी खाताचं सांगितलं जर हा माणूस दीड लाख रुपये घेऊन काम करू शकत होता मग आता तो का, का काम करून मग कशाला सोलापूरला पाठवावं हो लागतं एक मिनिट त्यामुळे ह्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी किमान पाच वेळा त्यांना फोन केला ती पोरग माझ्याकडे रडत यायचं त्यांची मुलगी बारावीला काहीतरी शाळेत चारीवरनं वर्ण तिला वळडून जावं लागायचं पण केवळ पुढारी मग कुठल्याही पक्षाचा असो त्यांनी सांगितलं की हा बाबा काही काम करत नाही ताई उत्तर देऊ द्या यांना बोला मी ताईंच्या यासाठी मी आल्यापासून बाबा वर्ग दोनच्या जमिनीचे अधिकार मला नाही ऍडिशनल कलेक्टर मॅडम कडनं पन्नास टक्के रक्कम भरल्याशिवाय मला अधिकार नाहीत वर्ग दोनचे जमिनीचे लॉक अधिकार माल नाही ऍडिशनल कलेक्टरांकडनं पत्र आल्याशिवाय ती मार्ग करता येत नाही मग तुमचा माणूस तुम्हीच त्याला घेऊन माझ्याकडे आलता नाही नाही तसं नाही तुम्ही त्याच्या गाडीत बसून माझ्या घरी आला होता का तुम्ही माझ्या घरी आला होता का कुणाबरोबर आला होता हा कुणाबरोबर आला होता कुणाबरोबर नाव घ्या नाव घ्या हो बाय कुठे आम्ही ज्यांचं नाव विचारतो हा मग त्याच्या समोर मी तुम्हाला काय सांगितलं होतं की तो माणूस काय म्हणला की तहसीलदार साहेब पैसे द्यावं लागतात तुमच्या समोर म्हणला का नाही मी साहेब एवढंच त्यांना सांगितलं अरे तुम्हाला वाळू आहे मुरुम आहे दोन नंबर आम्ही सगळं मोकळं सोडले सामान्य माणसाला नका त्रास देऊ बापाची जमीन पोराच्या नावावर करायला तुम्ही कोट लाख लाख रुपये दीड दीड लाख रुपये घेताय आणि आबा काय झालं आहे का हित अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही एक मिनिट मला बोलायचंय अजून मला एवढं म्हणायचंय की ही सगळी शेतकरी आहेत काय शेतकऱ्याचं ह्या आबानी एवढं शेतकऱ्यांना जो अडचण बघून सगळ्याचा प्रश्न रस्त्याचा सॉल्व्ह करावा आपण बोलू दोन लक्षात उत्तर देऊ दा त्यांनी मी नाही म्हणली मला समोर सभेतच माझ्या हॅलो त्यांच्याकडे मी चार वेळा गेलो हा आबा, आबा मिंटर. एक मिनिट एक मिनिट केले त्यांचे उत्तर देऊ द्या वर्ग केले काय यांचं उत्तर दिल्यावर बोलू घ्या आपण बोला रस्त्याचे केस आपण साईला फोन करू आणि कोण बोला बोला हा ए अरे चा आवाज ना तिकडच्या बोला त्यांची जी रेग्युलर रस्ता केस आहे ती वर्ग केले करमाळामध्ये त्यांची केस वर्ग केलेली आहे ना त्यांना त्यांना दोन मिनिट बोलू द्या

जो पानर रस्त्याचा विषय तो क्वॉटरनी स्टे दिलेला आहे आम्ही वकील साहेबाशी आपल्या सगळ्याच महत्त्वाचं आहे एक मिनटं एक मिनिट आणि रेग्युलर महत्त्वाचं काय आहे पांधर रस्त्याला स्टे कसं म्हणू शकतो दिवा न्यायालयात कान्या त्यांनी दाखवायचं कसं गं ऐक्य चालू नाही नाही वकील साहेब पर्टिक्युलर कसं काय ऐक्य जागेच्या हाद्य कुट्याबद्दल साहेब नाही माझा साधा म्हणणं आहे ताई ताई शांत राहा थांबा थांबा विषय काळाला आहे विषय कळाला दोन मिनटं थांबा माझं ऐक की तर बांधण रस्त्याला स्टे जो आहे तो काय म्हणून आहे हादी कोणाचा बरोबर बरोबर आहे हो तर त्याच्यासाठी तुम्ही पर्टिक्युलर त्यांना मोजायला पत्र देऊ शकता जे वकील साहेब आहेत ना ते नाही ते नंतरचा पार्ट आहे हो साहेब तुमचा रस्ता वापरण्यावर स्टे आहे का तिथं कायच करू नका स्टे दिलाय नाही तुम्ही बघा ऑर्डर फक्त ऐका भूमी अभिलेखच्या आहेत नाही तर हो साहेब साहेब हा विषय जो आहे पत्र देतील तुम्हाला <laughs> त्यांचा रस्ता तुम्ही मोजून द्या मोजून दिल्यावर पाटील साहेब पुढे पाटील साहेब तुम्ही करून द्या त्यांना जायला यायला रस्ता करायला आपल्याला स्टे कशाला आहे त्यांचा अतिक्रमण हटवण्याला आहे पण पर्टिक्युलर आपण रस्ता जो आहे मोजून द्यायला काढचं नाही देतो मोजून देतो हे तुम्हाला पत्र देतील थी। तातडीनं मोजा सा आणि साहेब त्यांच्यावरचा अतिक्रमणाला मार्ग काढून द्या आणून देतो सो मग सोल्युशन इथंच असताना आपण का फिरतोय सगळीकडे नाही नाही विषय रस्ता उपलब्ध करून देण्याचं काम रावसाहेबाचं असतं मग ते असं लाल फे कुठं हे बांधाचा ते, ते, ते न अडकता ज्या दिवशी ते जातील त्याच दिवशी तो रस्ता खुला करून द्यायला पाहिजे तेवढे अधिकार त्यांना ते आहेत हो तेवढ्या शासनाचे अधिकार पाउंडर काढू शकतो दाम पण काढू शकतो आपण विहीर तर त्या मालकानं स्वतःच्या रणात नाही त्याच्या स्वतःच्या रानात पांढर रस्त्यावर चा कसलीही ना अडचण नसताना लोकांच्या केळीचा विचार केला माझा नाही त्यांनी विचार केला मी आज वारंवार पदर पसरून माझी कॉलेजची मुलगी आज जात असताना सुद्धा घरी त्यांना विचारा सोमवार मी खोट नाही सांगत आणि त्याच्या पुराव्या सगळं मी त्यांच्या पुढं पांढर रस्ता घेतला महागारी का नाही घेतला मी पुराव्या सगळं मी उभा करते पण सरकारी रस्ता असताना कुणाचं काय जात होतं काही ऐक ना आता आपला निर्णय झालाय ह्यांनी मोजणी ऑफिसर समोर आहेत त्यांना पत्र देतील मोजणी करतील पी आय साहेब त्याला रस्ता खुला करून देतील साहेब त्यांनी आता काय केलं त्यांना विचार स्थळ पाणी घाल नारळाची झाड काय हा बा असताय मोजणीत निघेल ना सगळं चाल हा बा काय अडचण अडचण काय माहित आहे का ह्याच्यामध्ये विचारा की तहसीलदारांचा हा मेसेज आहे जनतेमध्ये विचारा त्यांना तहसीलदारांचा हा मेसेज आहे जनतेमध्ये कि पुडार यांनी कुणी फोन केला की ते काम करायचं नाही मी पाच वेळा फोन केला ह्या कामामध्ये आणि परवा मी सांगतो किस्सा एक मिळतं थांबता तुम्ही तहसीलदार साहेब साडेसात वाजता सकाळी माझ्या घरी आले एक पंधरा दिवस तीन आठवड झाली असते विषय असा होता की बेंबळ्यातल्या एका माणसाची कसलं तरी लॉक ओपन करायचं काहीतरी होतं मग ह्याला अगोदर सांगितले पंचवीस हजार रुपये